स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्यात मागील 24 तासात झालेल्या मुसळधार पावसानं अनेकांना झोडपून काढलंय. त्यातच सततधार पडणाऱ्या पावसामुळे नेरळ कळंब या राज्यमार्गावरील उल्हास नदीवरील दहिवली हा पूल काही तास पाण्याखाली गेल्यानं येथील 40 ते 50 गाववाड्यांचा संपर्क तुटला होता. दरम्यान पावसाचा जोर कमी झाल्यानं नदीच्या पाण्याची पातळी कमी होऊन येथील राज्यमार्गावरील वाहतूक सेवा पूर्ववत सुरळीत करण्यात आली होती. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यात सतत मुसळधार पाऊस कोसळतोय. कर्जत तालुक्यात देखील मागील 24 तासापासून मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. सततधार पडणाऱ्या पावसामुळे तालुक्यातून बारमाही वाहणारी उल्हास नदी दुथडी भरून वाहू लागली होती. नदीकाठची काही शेती पाण्याखाली आली, तर नेरळ कळंब राज्यमार्ग हा देखील काही तास पाण्याखाली आला होता. नेरळ कळंब या राज्यमार्गात वाहणारी उल्हास नदीवरील नेरळ दहिवली पुलावर रविवारी 7 जुलै रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास पाणी वर येऊन पूल काही तास पाण्याखाली गेला होता. त्यामुळे येथील सुरक्षिततेच्या दृष्टीनं हा राज्यमार्ग काही काळ वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. पुलावर आलेलं पाणी पाहण्यासाठी नागरिकांनी भले पहाटे गर्दी देखील केली. दरम्यान दोन गावांना जोडणाऱ्या या नदीवरचा पूल पाण्याखाली आल्यानं येथील दहिवली येथून पुढील 40 ते 50 गाववाड्यांचा संपर्क तुटला होता. सकाळी कामावर जाणाऱ्या कामगार वर्गाचे मोठे हाल झाले होते. नेरळ येथे येण्यासाठी 3 ते 4 किलोमीटरचा फेरा या रहिवाशी नागरिकांना मारावा लागतो. राज्यमार्ग असल्यानं हा रस्ता कायम वर्दळीचा मानला जातो. त्यामुळे वेळीच येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपस्थित असलेल्या कामगारानं वरिष्ठ अधिकारी यांना सूचित करून हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केल्यानं काही काळ येथील चालकांचा खोळंबा झाला असला तरी भले पहाटेच्या वेळी पुलावरून जाणारं पाणी हे धोक्याचा इशारा देत होतं. महाड सावित्री नदीवरील पुलाची घटना आजही धडकी भरून देते. नेरळ दहिवली पूल हा 1976 मध्ये बांधण्यात आला असून तो जीर्ण अवस्थेत असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे हा पूल केव्हा नदीच्या प्रवाहासोबत वाहून जाईल हे सांगता येत नाही. येथील नागरिकांची अनेक वर्षांपासूनची नवीन पूल तयार करण्याची मागणी आहे.
दरम्यान पुलाच्या कामाला सुरुवात देखील करण्यात आली आहे, परंतु याला वर्ष उलटण्याची शक्यता आहे. एकूणच सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पावसाच्या पाण्याचा जोर ओसरल्यानं नदीच्या पाण्याची पातळी खाली गेली होती. त्यामुळे येथील पूल पाण्याच्या वर येऊन पुन्हा एकदा हा रस्ता वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला होता. दरम्यान सतत मुसळधार पावसामुळे नेरळ दहिवली पूल पाण्याखाली येत असल्यानं नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज असल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सांगण्यात आलंय. पुलावरून पाणी जात असेल तर वाहन चालकांनी पुलावरून वाहन नेण्यास टाळलं पाहिजे म्हणून सूचित करण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.